सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोड पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी आताची मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी 17 वर्षाचा वनवास संपणार, त्या संदर्भात संपूर्ण ही अपडेट पाहणार. चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य सरकारने 18 लाख राज्य सरकारी कर्मचारी एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे. मागील 17 वर्षापासून कर्मचारी ज्या निर्णयाची प्रतीक्षा करत होते त्या संदर्भात नवीन शासन निर्णय म्हणजे GR जारी करण्यात आला आहे. या लेखात आपण या नवीन निर्णयाचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. 1 नोव्हेंबर 5 पासून राज्य सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना रद्द करून नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली होती. मात्र गेल्या 17 वर्षापासून हे कर्मचारी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू होण्याची आशा बाळगून होते. अखेरीस त्यांच्या प्रयत्नाला यश आले असून राज्य शासनाने त्यांच्यासाठी कुटुंब निवृत्ती योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन योजनेचे मुख्य वैशिष्ट्ये: मृत्यू झाल्यास कुटुंबियासाठी लाभ. जर एखाद्या कर्मचारी सेवा कालावधीत मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबियांना जुनी पेन्शन योजनेचे लाभ मिळतील. याशिवाय त्याच्या कुटुंबियांना मृत्यू उपदान देखील दिले जाईल. हा निर्णय कर्मचाऱ्याच्या कुटुंबांना आर्थिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. अपंगत्व आल्यास लाभ. नवीन पेन्शन योजना धारक कर्मचाऱ्याला जर अपंगत्व आले असल्यास तर त्याला रुग्णता निवृत्ती वेतन दिले जाईल. हा निर्णय अशा कर्मचाऱ्यांना त्यांच्या आरोग्याच्या समस्यांमध्ये आर्थिक मदत करेल. सेवानिवृत्तीनंतरचे लाभ. कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याला ग्रॅज्युएटी मिळेल. हा लाभ कर्मचाऱ्यांना त्यांच्या दीर्घकालीन सेवेबद्दल एक प्रकारचे बक्षीस म्हणून काम करेल. नवीन योजनेची अंमलबजावणी. पात्रता. हे लाभ मुख्यतः 1 नोव्हेंबर 5 रोजी किंवा त्यानंतर सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी लागू होतील. या तारखेपूर्वी सेवेत असलेले कर्मचारी आधीच्या जुनी पेन्शन योजनेअंतर्गत येतात. अर्जाची प्रक्रिया. 1 नोव्हेंबर 5 रोजी किंवा त्यानंतर सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट फॉर्म भरावे लागतील. या प्रक्रियेची सविस्तर माहिती संबंधित विभागाकडून लवकर जारी करण्यात येईल. नवीन योजनेचे महत्त्व. आर्थिक सुरक्षा. ही योजना कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षा प्रदान करते. विशेषतः अकाली मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास ही योजना कुटुंबाला आर्थिक आधार देईल. मनोबल वाढविणे. या निर्णयामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल. त्यांच्या दीर्घकालीन मागणीचा स्वीकार केल्याने ते अधिक उत्साहाने आणि समर्पणाने काम करतील अशी अपेक्षा आहे. सामाजिक सुरक्षा. ही योजना केवळ व्यक्तिगत कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर त्यांच्या कुटुंबियांनाही लाभदायक ठरेल. यामुळे समाजातील एका मोठ्या वर्गाला सामाजिक सुरक्षा मिळेल. धन्यवाद.